मित्रांनो, व्हिडिओ नंबर 248. चला तर सुरू करू आणि बघूया आजचा काय विषय आहे ते आणि समजावून घेऊया. मित्रांनो, आजचा विषयाचं नाव आहे किरकोळ गोष्टीचा ताण घेऊ नका. आजच्या विषयाचं शीर्षक आहे किरकोळ गोष्टीचा ताण घेऊ नका. पुढे बघूया. आपल्याला तर अगदी फुटकळ गोष्टी जीवनाच्या, परत एकदा बघूया मित्रांनो. आपल्याला तर अगदी फुटकळ गोष्टीही जीवन मरणाच्या वाटू लागल्या आहेत. काय ते बघूया. म्हणजे सिग्नल मिळाला नाही, ट्रॅफिक जाम झाले, एखादे काम ऐनवेळी आले, आवडीचा स्वयंपाक नाही, मुलांची परीक्षा, असा कुठलाही प्रश्न आपल्यासाठी जीवन मरणाचा असल्याप्रमाणे आपण वावरत असतो आणि मग त्या स्वाभाविकपणे ताण वाढतो. पुढे बघूया मित्रांनो. प्रत्येक वेळी असा ताण येणे शरीर आणि हृदयाच्या दृष्टीने चांगले नसते. त्यामुळे आधी जीवन मरणाचा प्रश्न असण्याची पातळी कमी करण्याची गरज आहे. Very good. उगाच फुटकळ बाबींचा ताण घेऊन शरीर आणि हृदयाला त्रास का द्यायचा याचा विचार केला पाहिजे. Very good. फार मनावर घेऊ नका. ताण आल्यावर पहिली गोष्ट म्हणजे दीर्घ श्वसन करा. परिस्थितीत दीर्घ श्वसन नेहमी उपयोगी पडतं. 4-5 वेळा दीर्घ श्वास घेऊन सोडा. आधी थोडं शांत व्हायचं आणि मग स्वतःला प्रश्न विचारायचा, होऊन होऊन काय होईल? Very good. पुढचा सिग्नल मिळेल, ऑफिसला जायला 5 मिनिटे उशीर होईल, त्यामुळे काही आभाळ कोसळणार नाही किंवा कोणी नोकरीवरून काढून टाकणार नाही. Very good. पाहिजे तर उद्यापासून आणखी 5 मिनिटे लवकर घरातून निघायचे. विद्यार्थ्यांच्या बाबतीत म्हणायचे तर परीक्षेत जेवढं वाटलं होतं त्यापेक्षा कमी यश मिळेल. पेपरमध्ये कशावरून यावरच प्रश्न येतील किंवा त्याच्याशी मी माझी तुलना करण्यासाठी कशासाठी करू, असा जे मला जे येतंय ते न येणारे कित्येक विद्यार्थी अशा आता इथे असतील. या विचारातून मन थोडं शांत झालं की एखादा क्लू मिळतो. Very good. आणि सगळं आठवायला लागतं आणि सगळं आठवायला लागतं.
इथपर्यंत पोहोचण्यासाठी मनाला जाणीवपूर्वक मदत करणं म्हणजे तणाव व्यवस्थापन करणे. Very good. बघूया मित्रांनो, भीती दूर झटकून टाका. कशी? स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आली की मी कमी तर पडणार नाही ना, याची भीती वाटणं हे ताणाचं महत्त्वाचं कारण आहे. पण ती शाळा कॉलेजची परीक्षा असेल, नोकरीचा इंटरव्ह्यू असेल, इंटरनल प्रमोशनची परीक्षा असेल किंवा महत्त्वाच्या क्लायंटबरोबर ठरलेलं आपल्या उत्पादनाचं मार्केटिंग प्रेझेंटेशन असेल. एवढंच कशाला, आपल्या नवीन नाटकाचा पहिला प्रयोग, गाण्याचं रेकॉर्डिंग किंवा स्पर्धा अशा सर्व ठिकाणी परीक्षार्थीची मानसिकता सारखीच असते. आपल्या स्वतःकडूनच्या प्रत्येक अपेक्षा, स्वतःकडूनच्या अपेक्षा, इतरांच्या आपल्याकडूनच्या अपेक्षा, त्या परीक्षेवर सादरीकरणावर आपलं भवितव्य अवलंबून असतं. अशा अनेक कारणामुळे ताण येऊ शकतो. Very good. पुढे बघूया मित्रांनो, न घडणाऱ्या शक्यतांचा विचार करू नका. बहुतेकदा आपण घाबरत असतो हे आपल्या मनातल्या शक्यता खऱ्या धरून. बहुतेकदा आपण घाबरत असतो ते आपल्या मनातल्या शक्यता खऱ्या धरून. मला ऐनवेळी आठवला नाही तर, बापरे, हे प्रमोशन हुकलं तर केवढी अडचण होईल, हो. हे नाटक लोकांना आवडलं नाही तर, अशा नकारात्मक शक्यता जसजशा आपल्या मनात येत राहतात तसतशी ती भीती वाढत जाते. अरे बापरे, व्हेरी गुड. आपली कल्पनाशक्ती आपण जेवढी ताणतो तेवढ्या जास्त जास्त भयंकर शक्यता आठवायला लागतात. बापरे. आता मित्रांनो, याच्यावरती थोडासा उपाय पण आहे, काय ते बघूया. संगीत प्रभावी औषध. संगीत हे प्रभावी औषध आहे, काय ते बघूया. संगीत हे तणाव दूर करण्यासाठी एक उत्तम औषध आहे. मनस्थिती सुधारण्यासाठी रोज संगीताची साधना करा. आवडते संगीत रोज ऐकणे, कविता वाचणे, ऐकणे, आवडता छंद जोपासणे याची खूप मदत होते. ज्याच्यापाशी मोकळे होऊ शकता असे जिव्हाळ्याचे परंतु निर्व्यसनी मित्र जोडणे याचा छान उपयोग होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार.
जय हिंद.